महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसच्या आसन व्यवस्थेत मोठा फेरबदल करण्यात आला असून हा दुटप्पीपणा जाणीवपूर्वक केला का? त्याचबरोबर जे आमदार खासदार कधी एसटीने प्रवास करत नाही त्यांना मात्र सुरुवातीला असणारी आसने आरक्षित ठेवण्यात आली आहेत. दुसरीकडे वार्तांकन असेल किंवा इतर महत्त्वाच्या कामासाठी पत्रकार बांधव एसटीने प्रवास करतात, त्याची मात्र अवहेलना केली जाते. बसमधील अगदी शेवटची आसने पत्रकारांसाठी आरक्षित ठेवण्यात आली. निश्चितच हा पत्रकारांवर अन्याय केला जात आहे. सरकार त्याचबरोबर एसटी महामंडळाने याची गंभीर दखल घेत सदरची आसन व्यवस्था बदलून पत्रकारांसाठी नवीन आसन व्यवस्था केली जावी अशी मागणी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने मुख्य विश्वस्त एस.एम. देशमुख यांनी केली आहे. पाहुयात ते काय सांगतायत.
एसटी महामंडळाच्या वतीनं विविध समाज घटकांसाठी एसटी प्रवासामध्ये सवलत दिली जाते किंवा मोफत प्रवासाची व्यवस्था केली जाते. त्यामध्ये लोकप्रतिनिधी आमदार असतील, पत्रकार असतील, दिव्यांग लोक असतील, स्वातंत्र्य सैनिक असतील, महिला असतील, ह्या सगळ्या घटकांना एसटीच्या माध्यमातून सवलतीच्या किंवा मोफत प्रवासाची व्यवस्था केली जाते. पूर्वीची जी आसन व्यवस्था होती एसटीमध्ये, ती आसन व्यवस्था 2 दिवसापूर्वी बदलली गेलेली आहे आणि आमदारांना 7 आणि 8 क्रमांकाची आसन व्यवस्था नव्याने दिली गेलेली आहे आणि पत्रकारांना, जे अधिस्वीकृतीधारक पत्रकार आहेत, त्यांना 27 आणि 28 नंबरची सीट म्हणजे सर्वात शेवटची सीट पत्रकारांना दिलेली आहे. माझा याच्याबद्दल तर माझा आक्षेपच आहे की पत्रकारांना एवढा दूरचा आसन आपण का दिलेलं आहे, हा एक मुद्दा आहे. म्हणजे पत्रकारांची सगळ्या पातळींवर उपेक्षा करण्याचा कार्यक्रम सरकारच्या वतीनं सुरू झालेला आहे. म्हणजे तुम्हाला जर रेस्ट हाऊसची नोंदणी करायचं असेल किंवा रेस्ट हाऊसचं बुकिंग करायचं असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही 17व्या नंबरवर असता. म्हणजे अगोदरचे 16 नंबर जर तिथं नसतील तर तुम्हाला तिथं बुकिंग मिळू शकतं, अन्यथा रेस्ट हाऊसचं बुकिंग देखील मिळत नाही. आता एसटीची देखील तीच अवस्था केलेली की 27-28 नंबरवर आपल्याला बसावं लागणार आहे पत्रकारांना. आणि 27-28 म्हणजे अगदी शेवटच्या कोपऱ्यामध्ये ती आसन व्यवस्था केलेली आहे. माझा मुद्दा वेगळा आहे की ज्या समाज घटकांसाठी की गणपतराव देशमुख हे आमदार असताना ते एसटीनं प्रवास करायचे, त्यांचे फोटो देखील आपण सगळ्यांनी वारंवार पाहिलेले आहेत. परंतु गणपतराव देशमुखांच्या नंतर एकाही आमदारांनी एसटीतून प्रवास केल्याची बातमी मी ऐकलेली नाही किंवा तसा फोटो कोणाचा पाहिलेला नाही. आमदार गडगंज संपत्तीवाले सगळे हे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या स्वतःच्या मोठमोठ्या गाड्या आहेत, त्यामुळे ते एसटीतून कधी प्रवास करत नाहीत. असं असताना देखील एसटीनं आमदारांसाठी 2 जागा राखीव ठेवण्याचं कारण काय, असा माझा प्रश्न आहे. माझी आपलं महामंडळाला आणि राज्य सरकारला विनंती की जे लोक एसटीमधून प्रवासच करत नाहीत त्यांच्यासाठी तुम्ही 2 जागा अडून का ठेवता, हा माझा प्रश्न आहे.
त्याऐवजी जर तुम्ही अन्य स्वातंत्र्य सैनिकांना पुढची सीट दिली किंवा पत्रकारांसाठी पुढची सीट दिली, दिव्यांगासाठी पुढची सीट दिली तर आमची काही हरकत नाही. परंतु आमदार एसटीमधून प्रवास करत नसताना त्यांना एसटीमध्ये दोन जागा राखीव ठेवण्याचं काही कारण नाही. ह्या दोन राखीव ठेवलेल्या जागा तातडीनं रद्द व्हाव्यात आणि ही जी सर्वसामान्यांची अडवणूक आहे या माध्यमातून दोन जागाच्या संदर्भातली ती दूर व्हावी अशी माझी राज्य सरकारला आणि एसटी महामंडळाला विनंती आहे.